हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण आपले सबस्क्रायबर प्रतीक्षा कांबळे यांचा एक प्रश्न घेऊया, का म्हणजे हा प्रश्न आपल्या बरेच लोकांना प्रश्न असू शकतो म्हणून. हॅलो मॅम, तुम्हाला माझा problem शेअर करते आहे. तो असा की मी इंटरव्ह्यू प्रिपरेशन करते करते आहे जॉबसाठी फॉर ऑटोमेशन टेस्टिंग. मी स्टडीसुद्धा करत आहे, पण मी रिव्हिजन करत नाही. जसे जसे मी चॅप्टर वाईज पुढे जात आहे तसे तसे मी मागचे प्रिपरेशन केले होते ते मी विसरत चाललेली असते आणि मला रिव्हिजन फार बोरिंग फील होत आहे. त्याला इंटरेस्टिंग कसं करू? please यावरती व्हिडीओ बनवा, it will be very helpful. खूप चांगला प्रश्न आहे आणि आपल्यातले बरेच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असेल. त्या काय करतात, अभ्यास पण करतात आणि जॉबसाठी इंटरव्ह्यूसाठी तयारीसुद्धा करतात. All the best. पण प्रतीक्षाताई, तुमचा हा problem आहे, हा बरेच लोकांचा problem असतो. पण आपल्याला एक समजून घ्यायचं आहे, आज आपण व्यवस्थितपणे अभ्यास केला, आजचा दिवस आपण अगदी व्यवस्थितपणे काम केलं, ते उद्याचा दिवस आपला चांगला असणार आहे. त्यामुळे अभ्यास करायला पाहिजे, त्याला काही दुसरं. आणि प्रत्येक मुलगा असो मुलगी असो, माझं तर मत आहे आपल्या पायावर उभा पाहिजे. त्यामुळे अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता दुसरी गोष्ट, तुम्ही अभ्यास करता पण रिव्हिजन तुम्हाला बोरिंग वाटते. विचार करा, तुमची आई मला स्वयंपाक करायला बोरिंग वाटते म्हणाली ते काय होईल? तुम्ही म्हणाल असं कसं, तिनं करायला पाहिजे की आम्हाला जेवायला नको का? इन the same way आपण अभ्यास केलेला लक्षात ठेवायला पाहिजे, ते रिव्हिजन is a must. हे बघा, अभ्यास करताना अभ्यासात दोन स्टेजेस असतात. पहिला स्टेज कन्झम्पशन आणि दुसरा स्टेज डायजेशनचा.
पहिलं तुम्ही वाचून घेता. आता मी कसा तुम्ही लक्षात तुम्हाला कसं उरेल, हे कसं तुमचे परमनंट मेमरीत होईल का? म्हणजे मेमरी आपली दोन प्रकारची आहे, आपल्याला माहीत आहे, शॉर्ट मेमरी आणि लाँग मेमरी. शॉर्ट मेमरीत आपण एकदाला वाचतो, काही गोष्ट बिष्ट बघा किंवा व्हिडिओ तुम्ही बघता किंवा काही त्यातलं मॅटर एकदाला बघता आणि नंतर विसरून जाता, तर शॉर्ट मेमरी. लाँग मेमरी म्हणजे खूप काळ, ॲटलिस्ट तुमची परीक्षा होईपर्यंत तरी तुम्हाला लक्षात राहायला पाहिजे ना, म्हणजे लाँग मेमरी. आता ही लाँग मेमरी आपण कशी करायची, अभ्यास कसा करावा हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पहिल्यांदा कन्झम्पशन म्हणजे रीडिंग करा, समजून घ्या. हां, समजून घ्या म्हणजे डायजेशन, समजायला पाहिजे. काही डाऊट्स असले, काही त्यातलं असलं की तर नीट समजून घ्या. नंतर काय करायला पाहिजे, आपण रिव्हिजन शेड्यूल करायला पाहिजे. रिव्हिजन शेड्यूल म्हणजे काय? नियमितपणा पाहिजे. नियमितपणा, रोज मी एक एक चॅप्टर करत जाणार. ओके, तुमच्या अभ्यासाचे दहा चॅप्टर आहेत म्हणजे दहा दिवसांना एकदा तुमचं परत त्या गोष्टी रिवाईज होतील. आणि रिव्हिजन म्हणजे वारंवार करणे, वारंवार वाचणे. आणि काही लोक म्हणतात ओके मला वाचायला बोर होते, तुम्हाला वाटतं रिव्हिजन बोर होते, मग तुम्ही काय करा, लिहायचं प्रॅक्टिस करा, कॉन्सन्ट्रेशन, मनाची एकाग्रता वाढवा. आणि तुम्ही इंटरेस्टिंग क कसं करू शकता म्हणून सांगते. सपोज तुम्ही एखादा टॉपिक घेता, त्या टॉपिकवर ओके तुम्ही वाचून झाला, हां एकदा समजून घेतला तुम्हाला आणि रिव्हिजन करायला बोर होते, मग काय करा, तुम्ही उभं राहावा, आरसेसमोर तर एक्सप्लेन करा, as if you are teaching someone. तुम्ही कोणाला तरी शिकवता असं तुम्ही मिरर समोर उभं राहावा आणि त्या एक्सप्लेन करा. असं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण इंटरेस्टिंग करू शकतो. हे प्रत्येक माणसाला इंटरेस्टिंग वाटायची गोष्ट वेगवेगळी आहे. कोणाला लिहिताना इंटरेस्टिंग वाटेल तर लिहिताना सुद्धा तुम्ही हवं ते वेगवेगळे डायग्राम करून लिहू शकता. ट्री डायग्राम असेल, हा कुठलाही डायग्राम काढून तुम्ही तर हे करू शकता, मॅप टाईप करून फ्लो चार्ट करू शकता. हे वेगवेगळ्या पद्धती, तुम्हाला जी पद्धत आवडतीये ती पद्धत तुम्ही वापरायला पाहिजे. आणि एक म्हणजे मी म्हटल्यासारखं कोणाला आता शिकवायचं असला ते शिकवा, हरकत नाही, का म्हणजे शिकवलात की तुमचं टॉपिक पण स्ट्रॉंग होतं. नाही तर काय करा, आरसेसमोर उभा राहावा, तुम्ही काय काय आत्ता अभ्यास केलेला आहे तर सगळं as if you are teaching someone, त्यांना शिकवल्यासारखं तुम्ही शिकवा, हे करा पाहिजे ते. आणि इंटरेस्टिंग करायला काय करा, जे तुम्ही शिकवता तर सगळं रेकॉर्ड करा, रेकॉर्ड करा आणि तुम्हीच ऐका मग कसं वाटते म्हणून. असं आपण आपल्याला हवं तसं तर इंटरेस्टिंग करू शकतो. आणि हे सगळं करताना एक एक लक्षात ठेवा, नियमितपणा ठेवा. आता तुम्हाला अभ्यास करायचा आहे, किती वेळ करायचा आहे रोज, तुमचे पोर्शनचे मानानं तर लागणार दिवसाला किती, दोन तास, तीन तास, चार तास, दहा तास. आता यू पी एस सीची वगैरे मुलं दहा तास बारा तास रिव्हिजन करतात, अभ्यास करतात. It depends तुमचा अभ्यास किती आहे त्याच्यावर अवलंबून. ते मग केव्हा मी करायचा. कित्येक मुलांना सकाळी बरं वाटते का, सकाळी सगळं शांत असते त्या वेळेला करा. काही लोकांना रात्री बरं वाटते. हल्ली काही रात्री दिवसा फरक पडत नाही का, म्हणजे लाईट चांगला आहे. पूर्वी ते कसा दिवेचे उजेडात, त्यामुळे कठीण व्हायचं. आता तसं काही नाही, आता फार काही फरक नाही आहे. पण मला काय सूट होते, मी उठल्यावर फ्रेश असले की मी उठल्यावर अभ्यास करायचा, म्हणजे खूप मला छान वाटते. तसं तुम्हाला कुठली वेळ छान वाटते बघा, त्या वेळेला करा. गार्डनमध्ये करून अभ्यास आवडत असला की गार्डनमध्ये बसून करा, टेबल खुर्चीवर बसून घरात तुमच्या रूममध्ये असलं की तेव्हा करा. आणि एक महत्त्वाचं तुम्ही करायला पाहिजे म्हणजे तुम्ही टी व्ही, मोबाईल हेतनं जरा अभ्यासाच्या वेळेला लांब राहायचं. त्या खोलीत सुद्धा मोबाईल ठेवायचा नाही, नाही ते वाजला लगेच तुम्ही उघडून बघणार काय आहे म्हणून, मेसेज आला तरी बघणार, नको. मला सकाळी सहा ते नऊ अभ्यास करायचा आहे ना, तेव्हा मोबाईल तुम्ही लांब ठेवा किंवा आईकडे द्या, दुसरे खोलीत ठेवा, काही होऊ देत, ते वेळेला बघायचं नाही. आणि तुम्ही आता अभ्यास करताना तुम्ही काय बघायचं आहे तर सुद्धा तुम्ही जरा लिमिटेशन्स ठेवायला पाहिजे. ओके, तुमच्या अभ्यासाचं बघा, त्याला काही नाही म्हणत नाही. तुम्हाला जे गोष्टी मोटिवेशन वाटतात त्या गोष्टी बघा, पण नुसता टाइमपास, कोण कसा वागते, कोण कसं झालं, आपल्याला त्याची गरज नाही, त्या गोष्टी बिलकुल हे करू नका. त्यामुळे तुम्ही अल्गोरिथम सेट करू शकता, जे तुम्ही बघता तर तुम्हाला परत परत येते, त्यामुळे तेवढ्या गोष्टी बघत जावा, बाकीचेकडे लक्ष देऊ नका. आणि हे बघा, कुठलाही आपण करताना का नाही अगदी असं मनापासून करा, at any cost I want to achieve it. त्याच्यासाठी काही सॅक्रिफाईस करायला मी तयार आहे. माझे जवळचे नातेवाईकांचं लग्न आहे पण मी जाणार नाही का, मला गेलं की माझे एक दिवस दोन दिवस वाया जातील, तेवढा माझा अभ्यास बुडेल. हे सॅक्रिफाईस करायला पण तयारी पाहिजे. आणि घरच्यांना पण सांगून ठेवा मी असाच अभ्यास करते, त्यावेळेला मला बिलकुल बोलवू नका, मला कोणी डिस्टर्ब करू नका. ते तुम्हाला नक्की कॉपरेट करतील. त्यामुळे शेवटी का नाही, जे काही आपण करतो का नाही आपले कंट्रोलमध्ये आहे हो. आता त्यामुळेच काय होते, एका शिक्षक शिकवत असतो पण काही मुलांचं ते चांगली प्रगती होते, काही मागे. काय हे कारण? आपण स्वतःवर किती कंट्रोल करतो. तुम्ही स्वतःवर कंट्रोल करा. ओके, कुठल्याही परिस्थितीत मला ही नोकरी मिळवायचीच आहे, मला हे डिग्री पूर्ण करायचीच आहे. काय करायचं आता? एम अगदी तुमचं परफेक्ट ठेवा आणि त्या एम गोल अचीव करायला काही सॅक्रिफाईस करावे लागले असते तर त्याला सुद्धा तयार राहावा. I wish you all the best. Have a good day.